सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एका सोहळा तू आहसी देहातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा. हो रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी माऊली तू विठू हरी.
सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.
नाथ साहेबाचा
निपक्षपातीपणाने
यात्रा
यात्रानिमित्त
बैलगाडा शर्यत होणार आहे.
बैलगाडा शर्यत होणार आहे.
याचा निर्णय भैरवनाथाच्या साक्षीने
त्याचा निर्णय भैरवनाथाच्या साक्षीने शपथ घेऊन
शपथ घेत आहे.
ही निर्णय हा निपक्षपातीपणे
नाथ साहेबाचा.
नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आलेलो आहे श्री क्षेत्र टाळगाव चिखली येथे भव्य बैलगाडा शर्यत हनुमान महाराजांची यात्रा उत्सव व भैरवनाथ महाराजांचा यात्रा उत्सव येत्या चौदा ते सतरा तारखेला होणार आहे. बरोबर अशी बक्षीस आहे, एक कोटीचा जवळपास इनाम आहे. आज घाटात आल्यामुळे सगळं आयोजक मंडळी इथं उपस्थित आहे. नियोजन कशा प्रकारे ह्या मुलाखतीद्वारे पाहण्यात भेटणार आहे. आबा नमस्कार.
नमस्कार.
या वर्षीची यात्रा, आपल्या गावची यात्रा संपूर्ण पुणे नगर जिल्ह्यामध्ये या यात्रेची चर्चा आहे. जवळपास गेले दोन तीन महिन्यापासून सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक ठिकाणी या यात्रेची चर्चा आहे आणि या यात्रेचे जे बक्षीस आहे ते प्रथमच म्हणजे ह्या गावामध्ये आपल्याला पाहायला भेटते की गावची यात्रा आणि एवढे भरघोस बक्षीस पहिल्या येणाऱ्या गाड्यामध्ये टू व्हीलर. आणि खरं सांगायचं म्हणजे एक महाराष्ट्र केसरी ग्रुप आपला व्हॉट्सअप ग्रुप, या ग्रुपवरती प्रचंड प्रमाणात चर्चा होत होती. जवळपास म्हणजे टू व्हीलर तुम्ही ठेवलेल्या होत्या, त्याच्यातनं दोन दोन दिवसाला बक्षिसांचा वर्षा वाढत वाढत चालला होता. एकीकडे सगळ्या गाड्या मालकांची खळबळ चालू होती की सगळ्या गा गाडा मालकांना आतुरता होती की त्या यात्रेचं नियोजन कसं असणार आहे, तर सांगा एकदा आम्हाला.
नमस्कार. समस्त ग्रामस्थ श्री क्षेत्र टाळगाव चिखलीच्या वतीने व भैरवनाथ बैलगाडा संघटना टाळगाव चिखली यांच्या वतीने आपलं सर्वांचं खरं तर स्वागत करतो. आमच्या चिखली गावच्या रीतिरिवाजाप्रमाणे किंवा पारंपरिक आमचा जो चिखली गावचा उत्सव जो भैरवनाथ महाराज व हनुमान जयंती यात्रेनिमित्त ह्या ज्या बैलगाडा शर्यत भरतात, आत्ताच आमच्या भाऊंनी सांगितलं, दाजींनी सांगितलं, ही चिखली गावची जी परंपरा आहे ती अविरतपणे आणि इथून पुढेही कायमस्वरूपी चालत राहणार आहे.
बैलगाडा शर्यतीचा हा जो छंद आहे, दाजींनी सांगितल्याप्रमाणे आमच्या गावच्या सर्व बैलगाडा मालकांचा व सर्वांचा एक विचार होऊन या ठिकाणी गावचा बैल किंवा गावचा गाडा या ठिकाणी पळत नाही व त्या अनुषंगानेच की ही जी सगळी यात्रा आहे ही यात्रा मोठ्या प्रमाणात भरवली जाते. कारण का इथं प्रत्येकजण म्हणजे एक गावचं काहीतरी देणं लागतं या उद्देशाने गावामध्ये काही ना काहीतरी बक्षीस ठेवतो आणि ते बक्षीस थोडं थोडं करत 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 मोठ्या प्रमाणात आज जवळपास तुम्ही हँडल वगैरे बघितलं असेल किंवा तुम्ही सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्र केसरी बैलगाडा संघटना असेल, अखिल भारतीय बैलगाडा संघटना असेल किंवा भारत केसरी बैलगाडा संघटना असेल, या सगळ्या ग्रुपला जवळपास तो जो हँडल पडवा तो त्या हँडलमध्ये एक कोटीचं बक्षीस हे समस्त ग्रामस्थ टाळगाव चिखलीच्या वतीने हे बैलगाडा मालकांना वाटण्यात येणार आहे.
गेल्या वर्षी म्हणजे पहिल्या वर्षी आपण साधारणतः किती टू व्हीलर ठेवले?
पहिल्या वर्षी जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस टू व्हीलर या ठिकाणी दिल्या गेल्या होत्या. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षीची जी यात्रा झाली म्हणजे त्यावेळेस ते तिसरं वर्ष होतं आणि त्या तिसऱ्या वर्षामध्ये जवळपास चोपन्न टू व्हीलर गेल्या वर्षी वाटल्या होत्या.
ह्या वर्षी किती टू व्हीलरच आहे?
आता आमच्या अंदाजानुसार कमीत कमी ऐंशीच्या ऐंशीच्या पंच्याऐंशी पण होऊ शकतात. म्हणजे गाव जिथं कमी पडेल तिथं गाव खंबीरपणे उभं राहतं. त्यामुळं जे काही दानशूर व्यक्तींनी टू व्हीलर बक्षीस ठेवलेलं आहे ते जवळपास ऐंशी पर्यंत आहे. अजून कमी पडलं तर तिथं गाव काय गाड्या मालकाला कमी पडून देणार नाही. ते पूर्णपणे भरण्याची किंवा बैलगाडा मालकाला त्याचं जे बक्षीस आहे ते बक्षीस पूर्णपणे मिळण्याची ही जबाबदारी गावची आहे.
ही परंपरा अशीच चालू राहणार आहे का पुढं? दरवर्षी एक वेगवेगळं बक्षीस पाहायला भेटतंय आणि ही परंपरा अशीच चालू राहील.
बघा, bailgada sharyat bailgada sharyat हे आपल्याला शासनाच्या नियमानुसार, अखिल भारतीय बैलगाडाच्या संघटनेच्या नियमानुसार आपण ही बैलगाडा शर्यत या ठिकाणी भरवत असतो. बैलगाडा जोपर्यंत चालू राहणार आहे तोपर्यंत चिखली गावचा हा इतिहास हा कायम तसाच राहणार आहे की नवीन नवीन काहीतरी प्रत्येक एक आदर्श घ्यावा अशा अनुषंगाने चिखली गाव या ठिकाणी बैलगाडा शर्यत घेत असतं. आपण गेल्या वर्षी बघितलं असेल की छाती किंग जे आपले बैलगाडा मालक प्रत्येक गाड्या मालकाला मदत करतात, त्या छाती किंगवाल्यांना सुद्धा गावाने टू व्हीलर वाटल्या होत्या. म्हणजे या ठिकाणी चिखलीचा एक आदर्श या यात्रेमधून एक नवीन निर्माण व्हावा, एक आदर्श घ्यावा अशा प्रकारची यात्रा आमचं संपूर्ण चिखली गाव या उद्देशाने घेत असतं.
काय राहील गाडा मालकांसाठी नियमाटी?
आपण आता लाईव्ह मध्ये सांगितलं होतं की घाट हा सकाळी ठीक सात वाजता या ठिकाणी चालू होणार. आपली ही यात्रा जवळपास म्हणजे बैलगाडा मालकांच्या आग्रह खातर आपण टोकन जास्त घेतलेले आहेत. टोकन जवळपास आठशे पेक्षा जास्त टोकन आहेत. त्यात दुसऱ्या वर्षावाले पण गाडा मालक आहेत.
या सगळ्यांचा खरं तर कोणाची नाराजगी ओढू नये, कारण का प्रत्येकजण चिखली गावचा हा गाडा मालक कुठं ना कुठं बाहेर गाडा पळवायला जातो, त्याचे नातेगोते असतात, ओळख पाळख असती, एखाद्याचं टोकन मागं दिलं तर त्याला राग येतो. मग ह्या सगळ्याचा विचार करून गावाने चार दिवसाची यात्रा ठेवली. चार दिवसाची यात्रा जशी ठेवली तसं नियोजन हे आम्हाला एकदम काटेकोरपणाने म्हणजे तंतोतंत टायमिंगमध्ये नाही का घ्यावं लागणार आहे. सकाळी सात वाजता या ठिकाणी बैलगाडा घाट हा शर्यतीचं काम चालू होणार आहे. ज्याचा टोकन टायमिंगनुसार आहे त्याला टायमिंगमध्ये स्लॉट दिलेला आहे. आपण ज्याचं एक ते तीस आपण काय केलं, एक ते पन्नास गाडा मालक असे निवडलेले आहेत की आजूबाजूच्या पंचवीस ते पस्तीस किलोमीटरच्या रेंजमधले त्यांना सगळ्यांना बंधनं दिलेली आहेत की बाबा तुमचा गाडा या टायमिंगमध्ये इथं आला पाहिजे, तो पळाला पाहिजे. कारण आम्हाला दिवसाला कमीत कमी दोनशे त्रेसष्ट तर दोनशे पंच्याहत्तर गाडे पळवायचे. त्याच्यामुळं त्या नियमामध्ये किंवा तो नियम आम्ही जो बैलगाडा मालकांना अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या माध्यमातून असन, शासनाच्या माध्यमातून असन, तो नियम आम्ही लावलेला आहे. त्याच्यामुळे त्यांना त्या टायमिंगमध्ये गाडा पळवणं बंधनकारक राहील.
फायनलचा कसा राहील थरार आहे? सतरा तारखेला सेमीफायनल फायनलचा थरार आहे, तो कसा पाहायला भेटेल?
बघा, आता मी आता सांगितलं की बैलगाडा मालकांच्या आग्रह खातर आम्ही जवळपास दोन दिवसाची यात्रा ही चार दिवसावर नेली. म्हणजे जे काही टू व्हीलर म्हणा किंवा जी एक नंबरमध्ये ज्याला मान मिळणार आहे त्याला टू व्हीलर मिळणार आहे. आम्ही चाळीस पन्नास टू व्हीलर देऊन एक नंबरमध्ये सगळे गाडे बसवले पण असते दोन दिवसाची यात्रेमध्ये. पण चार तीन चार दिवसाची यात्रा झाली, त्याच्यामुळे जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी गाड्या एक नंबरमध्ये होणार आहेत. आणि ह्या सगळ्या गाड्या मालकांनी सेमी फायनल आणि फायनलसाठी भाग घ्यावा हे बंधनकारक आहे. कारण का ज्याचा गाडा एक नंबरमध्ये होईल त्यालाच ती टू व्हीलर दिली जाईल आणि ते सेमी फायनलला तिथं आला पाहिजे.
दा घाटाची धावपट्टी वगैरे कशी आहे, आळं कसं आहे आपल्या ह्यावेळेस?
आमच्याकडं पिंपरी चिंचवड महानगरपालिका असल्या कारणानं नगरसेवक, आमचे समस्त ग्रामस्थ टाळगाव चिखली व आपल्या प्रशासनाच्या माध्यमातून घाटाची देखभाल असन, कामकाज असन ते एकदम व्यवस्थित केलं जातं. आळ्यावरती पूर्णपणे नांगरून वगैरे घेऊन नाही का मातीचे ढिगारे वगैरे लावून ठेवलेले असतात. जवळपास पस्तीस ते चाळीस फुटाचं कंपाऊंड वॉल आहे. घाटाला दोन्ही बाजूला सावली वगैरे केलेली आहे. लोकांना बसायला, प्रेक्षकांना बसायला वगैरे इथं गावच्या वतीने अन्नदान पण ठेवलं जातं. त्याचप्रमाणे पाठीमागच्या बाजूला आमच्या इथं हे सर्व निसर्गरम्य वातावरणामध्ये घाट आहे. आजूबाजूला वनीकरणाचं पूर्णपणे सावली आहे. त्याचप्रमाणे पाठीमागं बैलांना पिण्याच्या पाण्याचे टँकर वगैरे किंवा सावली ह्या सगळ्या उपलब्ध करून दिल्या जातात. शाळेचं आमच्या नागेश्वर विद्यालयाचे तिथं मोठं पटांगण आहे, तिथं गाड्या पार्किंगची सोय वगैरे केलेली आहे. गावच्या दृष्टीने ही जी बैलगाडा शर्यत आहे, हा बैलगाडा शर्यतीचा इतिहास हा कायमस्वरूपी नवीन नवीन काहीतरी इतिहास घडून जातो. अशाच प्रकारची चिखली गावची यात्रा असते. अशाच प्रकारे प्रशासनाने घालून दिलेले ज्या काही नियमाटी आहेत, मग गावचं कमिटीचं लक्ष राहणार आहे की बाबा बैलांना मारायचं नाही, चाबूक वगैरे काय हाताळायचं नाही. त्या प्रमाणात आम्ही कॅमेरे वगैरे ठेवले, दोन कॅमेरे वगैरे उडवणार आहेत. पाठीमागं काय अनेक कृत्य आपण व्हॉट्सअपला किंवा ग्रुपवरती किंवा इतर ठिकाणी आपण चर्चा करतो. असे प्रकारचे गैरवर्तन करणाऱ्या गाडा मालकांवरती आम्ही अखिल भारतीयच्या माध्यमातून कारवाई करायला सांगणार आहे. पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून काल परवा आम्हाला साहेबांनी पण आमची गावची मीटिंग किंवा कमिटी बसून साहेबांबरोबर प्रशासनाबरोबर आमची मीटिंग झाली, यामध्ये पण त्यांनी आम्हाला विनंती केली की खरंच अनेक ठिकाणी बैलगाडा जो आता पळवतात ते यामध्ये तरुण पिढी खूप या गाड्यामागं पळतील, त्यांच्याकरता खरं तर मी एक आवाहन करेल की आपण बैलाच्या टपावरती न बसता किंवा त्या गाडीच्या टपावरती न बसता आपण व्यवस्थित सुरक्षित ठिकाणी मध्ये पाठीमागं बसलं पाहिजे, जेणेकरून एखाद्या ठिकाणी एखाद्या गाडीचा जर चुकून अपघात झाला, धक्का बिक्का लागला, कुठं काय लागलं तर त्यामध्ये आपलं किंवा आपल्या कुटुंबाचं कोणाचं नुकसान नाही व्हावं याच्याकरता ती पण काळजी आपण घेतली पाहिजे. आणि आपण पण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना विनंती करावी की चिखली गावची यात्रा ही यात्रा एक दैदिप्यमान व उत्साहात पार पाडण्याकरता सर्व पुणे जिल्ह्यातील गाडा मालकांनी सहकार्य करावं आणि यात्रा चांगल्या स्वरूपाची, मोठ्या स्वरूपाची व्हावं अशी भैरवनाथ चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आबा, खरं एक सांगायचं म्हणजे गावची यात्रा आहे आपली आणि गावच्या यात्रेमध्ये पाहण्यात येते गावातली बैल झुपली जात नाही, यामागचं रहस्य काय खरं?
नाही, हा सगळा
स्पर्धेमध्ये कुठलाही अडथळा नको.
हा सगळा तर बैलगाडा मालकांचा म्हणजे चिखली ग्रामस्थ असतील किंवा संपूर्ण चिखली येथील बैलगाडा मालक असेल, हा खरं तर त्यांचा एक जिव्हाळ्याचा खरं तर प्रश्न आहे. कारण आम्ही अनेक ठिकाणी बैलगाडा शर्यती करता जातो, त्या ठिकाणी आपण बघतो की गावचा बैल आला की त्याचा गाडा मध्ये येतो, मध्ये आल्यानंतर त्याचाच गाडा सोडला जातो, त्याच्यानंतर त्याच्याच गाड्याला बक्षीस का दिलं जात नाही, किंवा ह्या अनेक प्रश्नांना किंवा अनेक प्रश्नांना कुठंतरी फाटा देण्याचं काम किंवा या कसल्या प्रकारच्या चुकीच्या वर्तणुकीला कसले गालबोट न लागावं याच्याकरता चिखली गाव आणि गेले अनेक वर्ष म्हणजे आजच हा काही निर्णय घेतलाय असं काही नाही, जेव्हापासून आमचं या ठिकाणी घाट भरतो म्हणजे पाटील नगर या भागात घाट जसा चालू झालाय तसा गावाने नियमच केलाय की गावचा बैल किंवा गावचं घोडं म्हणा, शिवळाटी म्हणा, गाडा म्हणा, काही या घाटात आणलं जात नाही.
धावपट्टी किती लावणार आहे आपल्या अंदाजे?
धावपट्टी चारशे एकसष्ट फूट लावणार आहे.
आणि निशाणावरती गडावरती कसं असणार आहे?
आता कालच आपण बघितलं की व्हॉट्सअप ग्रुपला चिखली गावच्या घड्याळाबद्दल किंवा निशाणाबद्दल आमचं जे चिखली गावचं ग्रामदैवत आहे हे खूप जागृत देवस्थान आहे. या जागृत देवस्थानच्या ठिकाणी बेल भांडारा घेऊन तळी भांडारा करून त्या ठिकाणी निशाण आणि घड्याळाचं जे काय वाटप केलं जातं किंवा त्याच्यावरती जे काही लोक नेमलेले असतात त्या लोकांच्या स्वतःच्या हाताने बेल भांडारा करून ते त्यांच्या हातात दिलं जातं, त्यांना शपथ दिली जाते की बाबा निरपेक्षपणे पाप नाही का म्हणजे पणाने नि निपक्षपणे आपण इथं जो निर्णय देणार आहे तो निर्णय म्हणजे सर्वानुमते सर्वांना योग्य असा निर्णय देऊन या घाटाची कशी शोभा वाढेल याचं काम ते करतील.
पाहुणे नमस्कार. पहिल्यांदा नाव सांगा आपलं.
ॲडव्होकेट प्रकाश बबनराव मोरे.
एक यात्रेचं स्वरूप सांगा आम्हाला, नियोजन कशा प्रकारे, किती वर्षाची परंपरा आहे आपली?
आमची चिखली गावची जी यात्रा आहे ही परंपरा आमच्या जन्माच्या अगोदरपासून चालू आहे आणि ती अखंडितपणे चालू आहे. असं काय नाही की तिचं कधी खंड पडलेला आहे. ही परंपरा म्हणजे साधारणतः ते साल काय आम्हाला सांगता येणार ना केव्हापासून चालू झाली ती, पण जेव्हापासून चालू झाली तेव्हापासून ती अविरतपणे अखंडपणे आज तगायत चालू आहे.
कशा प्रकारे राहील नियोजन आपलं यात्रेचं?
आता चालू वर्षाच्या यात्रेमधलं जे नियोजन आहे त्याच्यामध्ये सर्वप्रथम हनुमान जयंती उत्सवानिमित्त हनुमान मंदिरामध्ये सप्ताह होता, रामनवमी निमित्त राम मंदिरामध्ये सप्ताह होता. त्यानंतर काल श्री भैरवनाथ घाट मंदिराच्या समोर कुदळवाडीमध्ये गावच्या गाड्यांची मिरवणूक, बैलांची मिरवणूक झाली. काही चार दोन गाड्या तिथं पळवण्यात आले, मानाचे गाडे. आणि त्यानंतर त्या भैरवनाथ मंदिरावर बारा गाड्याचा ओढण्याचा कार्यक्रम देखील झालेला आहे, पूर्ण झालेला आहे. असं त्यानंतर आज संध्याकाळी म्हणजे तेरा चार दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी श्री नागेश्वर विद्यालय भागशाळा चिखली येथील आखाड्यामध्ये कुस्त्यांचा जंगी आखाडा भरणार आहे. साधारणतः निकाली कुस्त्या सत्तर ते पंच्याहत्तर ऐंशीपर्यंत ठरवलेल्या आहेत आणि त्या कुस्त्यांचा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. आता परगावच्या बैलगाड्यांचे जे शर्यतीचा कार्यक्रम आहे तो उद्या चौदापासून या ठिकाणी चालू होणार आहे, तो सतरापर्यंत चालणार आहे.
सतरा.
कारण गाड्यांची संख्या जास्त असल्यामुळं त्यांना वेळ लागणार आहे. वेळेनुसार चार दिवस आम्ही गाड्याची स्पर्धा ठेवलेली आहे. आणि गाड्याच्या नियोजनाच्या बाबतीत जर म्हटलं तर कमिटीने पूर्ण त्याबाबत सगळी दक्षता घेतलेली आहे. नियम वगैरे टोकन काढताना गाड्या मालकांना वाचून दाखवण्यात आलेले आहेत. आणि गाड्यामध्ये घाटामध्ये ॲपियर होताना प्रत्येकाने आपली बैल आणि गाडा हा वेळच्या वेळी आणावा अशी प्रत्येकाला सूचना पण देण्यात आलेली आहे की जेणेकरून ठरलेला नियोजित वेळ पुढे ढकलू नये, लांबू नये शर्यत, यासाठी सगळी दक्षता घेतलेली आहे.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा नाव सांगा आपलं.
माझं नाव नवीन बबनराव बग.
कसं राहील एक अ, यात्रेचं नियोजन तुमचं, गाडा मालकांना कशा प्रकारे आव्हान करसान आपण?
आज आमच्या चिखली गावची जी यात्रा आहे ती हनुमान जयंती आणि भैरवनाथ उत्सवाच्या निमित्ताने घेतली जाते. संत तुकाराम महाराजांच्या पवित्र काळाच्या रूपी आशीर्वादाने या गावामध्ये आमच्या गावाला जी परंपरा लाभलेली आहे यात्रेची, ती वर्षानुवर्षे अखंडितपणे या ठिकाणी सुरू आहे आणि त्याचाच आमच्या युव युवकाकडून तरुणांकडून ती कशी पुढं अखंडितपणे चालू राहील याच्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातात. आज आमच्या गावामध्ये यात्रा होत असताना या ठिकाणी बैलगाडा शर्यत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने आणि सर्व गाड्या मालकांच्या वतीने घेण्यात आलेली आहे. आमच्या गावचं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही या गावात यात्रा भरवत असताना आपल्या गावचं नाव मोठं होत असताना तो कार्यक्रम घेत असताना किंवा ती यात्रा घेत असताना काय काळजी घेतली पाहिजे, यात्रा कशा पद्धतीने चांगली झाली पाहिजे, चार गावामध्ये आपलं कसं नाव निघालं पाहिजे यासाठी दक्षता घेतली घेतली जाते. त्यामध्ये आमचा गावचा गाडा कुठलाही या यात्रेमध्ये सहभागी होत नाही. सगळे गाडा मालक या ठिकाणी यात्रा कशी चांगली होईल, सगळे जे तरुण कार्यकर्ते यात्रा कशी चांगल्या व्यवस्थितपणे पार पाडली जाईल याच्यासाठी प्रयत्नशील असतात. आणि त्याचंच हे उदाहरण या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल, ही सर्व तयारी बघितली असेल. पंचक्रोशीमधून जे गाडा मालक या ठिकाणी यात्रेसाठी येणार आहेत किंवा या स्पर्धेत भाग घेण्यासाठी येणार आहेत त्यांना पुणे जिल्ह्यातून येणार आहेत. ही जी यात्रा आहे ही चिखली गावच्या उत्सवाची यात्रा, उत्सवाची यात्रा होत असताना ह्या पंचक्रोशीमध्ये किंवा आपल्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात होणारी आमच्या टाळगाव चिखलीची यात्रा ही सर्वात मोठी यात्रा या ठिकाणी होत आहे. आणि या यात्रेत आपण सर्वजण सहभागी होत असताना सर्व गाड्या मालक असतील किंवा गाड्याबरोबर येणारे सर्व प्रेक्षक असतील यांना मी सर्वांना विनंती करतो की या ठिकाणी महाराष्ट्रातून पुणे जिल्ह्यातून अतिशय नामवंत असे बैल या गाडा या घाटामध्ये आपला गाडा घेऊन गाड्याबरोबर पळणार आहेत आणि त्याचा आनंद घेण्यासाठी आपण पंचक्रोशीतल्या सर्व नागरिकांनी, चिखली गावातल्या आमच्या सर्व नागरिकांनी, श आमच्या पिंपरी चिंचवड पुणे शहराच्या या सर्व नागरिकांनी ही स्पर्धा पाहण्यासाठी या ठिकाणी यावं, स्पर्धेचं नियोजन पाहण्यासाठी या ठिकाणी यावं. आणि जे गाडा मालक असतील त्यांनी या ठिकाणी या स्पर्धेत भाग घेतल्यानंतर कमिटीने जे नियम किंवा जी पद्धत राबवलेली आहे त्याचाच आधार घेऊन या ठिक या ठिकाणी सहभागी व्हायचे. या ठिकाणी कुठली पासलिटी किंवा कुठलाही काही चालत नाही, हे सगळं लाईव्ह या ठिकाणी केलेलं असतं. टोकन काढण्यापासून तर गाडा संपेपर्यंत पार बक्षीस वाटेपर्यंत या ठिकाणी हे जो कार्यक्रम आहे उत्सवाचा किंवा या शर्यतीचा हा सगळा लाईव्ह केलेला असतो.
तर मित्रांनो, आपण टाळगाव चिखली घाटामध्ये येऊन कमिटीकडून घाटाचा आढावा घेतलेला आहे. नियमाटी एकदम कडक आहे. एक कोटीचं तब्बल बक्षीस तुलेलं आहे त्यांनी. फायनलचा थरार होणार आहे सतरा तारखेला आणि गाडा मालकाला एकच सहकार्य राहील, गाडा हे लवकरात लवकर हजर घेऊन यात्रा कमिटीला सहकार्य करावं. तर धन्यवाद.